देशाच्या सुरक्षिततेसाठी विचारपूर्वक मतदान करा, राज्यघटना बदलणार हा निव्वळ कांगावा, खासदार श्रीरंग बारणे यांचा दावा. ही निवडणूक देशाच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने महत्त्वाची असल्याने मतदारांनी विचारपूर्वक मतदान करावे, असे आवाहन मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी केले. राज्यघटना बदलणार हा विरोधकांचा निव्वळ कांगावा असल्याचा आरोपही बारणे यांनी केला. खासदार बारणे म्हणाले की देश कोणाच्या हातात सोपवायचा याचा निर्णय या निवडणुकीच्या निमित्ताने होणार आहे. देशाला सुरक्षित ठेवू शकेल अशा भक्कम हातांमध्ये देश सोपवणे आवश्यक आहे. त्यामुळे सर्वांनी सतर्क राहून विचारपूर्वक मतदान करावे. देशात आणि राज्यात एका विचाराचे सरकार असेल तर विकास अधिक गतीने होतो. केंद्राप्रमाणे राज्यातही चांगले सरकार आहे. जनतेच्या संकटांना धावून जाणारे सरकार आहे, असे त्यांनी सांगितले. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे खंबीर नेतृत्व आहे. कालबाह्य झालेले ब्रिटिश कायदे बदलून त्यात काळानुरूप बदल करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. विरोधकांकडे कोणतेही मुद्दे नसल्यामुळे मोदी राज्यघटना बदलणार असल्याचा कांगावा ते करीत आहेत. आपल्या देशात कोणीही घटना बदलू शकत नाही, असेही बारणे यांनी स्पष्ट केले.
च्या कालावधीमध्ये या देशाची घटना बदलणार अशा प्रकारचा सूर खरं तर विरोधी पक्षाच्या नेत्यांनी काढलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं आहे आणि त्या संविधानाच्या नुसार हा देश चालतोय. देशाची घटना हा कुणी देखील बदलू शकणार नाही.
पनवेलच्या ग्रामीण भागातील प्रचार दौऱ्यात खैरणे येथे झालेल्या चौक सभेत खासदार बारणे बोलत होते. व्यासपीठावर आमदार प्रशांत ठाकूर, भाजपाचे क्लस्टर प्रमुख बाळासाहेब पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस भीमसेन माळी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे, संतोष भोईर, भाजपचे जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, तालुका अध्यक्ष अरुण भगत, सरचिटणीस प्रल्हाद केनी, शिवसेनेचे तालुका प्रमुख रुपेश ठोंबरे, एकनाथ देशेकर, राजेंद्र गोंधळी, संभाजी जगताप, सरपंच शैलेश माळी आदी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.